नमस्कार मैत्रिणींनो, jay sadguru. आज आपण नवीन पद्धतीने मुळ्याचा किस बनवणार आहे, तर चला बघूया, पूर्ण बघा.
तर चला रेसिपीला सुरुवात करते. तर आपण घेतलेले मुळे तर चांगले असे मस्त किसणीने किसून घेतलेले आणि मुळे ताजे असल्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी होतं आणि तसे मुळे बघायला गेले तर खूपच गुणधर्म आहे मुळ्यामध्ये. तर आपण मुळ्याचा किस बनवणार आहे, त्याच्यासाठी ह्या मुळ्यातलं सगळं असं पाणी काढून टाकायचं आणि कोरडं करायचं किस. तर बघा जेवढं पिळता येईल तेवढं पाणी काढून टाकायचं आणि बघा असं मोकळं सुटसुटीत केलं मी. आणि इथं आपण 4-5 अशा मिरच्या घेतल्या हिरव्या आणि 2-3 असे छोटेसे अद्रकचे तुकडे, हे आपण आता मिक्सरला फिरून घ्यायचं. तर बघा मी असं बारीक फिरून घेतलं आणि इथं आपण आता कढई ठेवली गॅसवर, तेल टाकलं एक पळी आणि आपण हा आता बनवलेला ठेचा छान असा परतून घ्यायचा. तर बघा असा परतून घ्यायचा ठेचा. हा बघा असा परतवल्यावर आपण याच्यामध्ये आता मुळ्याचं किस टाकून द्यायचा. तर हा मुळ्याचा किस जेवढं पाणी निघेल याच्यातलं तेवढा असा फ्राय करून घ्यायचा छान असा. तर बघा असा फ्राय करत राहायचं त्याला कोरडा होईपर्यंत, सुटसुटीत होतो असा. बघा परततच राहायचं, नाही तर खाली चिटकतो, म्हणजे कढईला खाली करपणार नाही, असं हलवतच राहायचं चमचने. तर बघा आणि इथं मी आता बेसन घेतलेलं आहे थोडंसं एका प्लेटमध्ये, तर एवढं भरपूर आहे. तर आपलं इथं मुळ्याचं पूर्ण पाणी सुकून गेलेलं आहे आणि हे पीठ असं थोडं थोडं टाकत राहायचं किसमध्ये, खूप छान लागतं खायला. तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा आणि कसं वाटलं ते पण नक्की सांगायचं बघा. आणि असं फ्राय करतच राहायचं, ते हलवतच राहायचं. इथं मी थोडीशी हळद टाकून घेतली आणि असं परतवतच राहायचं. चवीपुरता मीठ टाकून घेतलं थोडंसं. बघा कढाईला चिटकणार नाही असं चमचने असं छान असं परतवतच राहायचं त्याला. हे बघा असं असं छान लागतो खायला. तर इथं आपण बारीक कापलेली कोथिंबीर टाकली थोडीशी आणि आता वाफ देणार आहे थोडीशी, झाकण ठेवून वाफेवर ठेवलं. बघा कसा वाटला मुळ्याचा किस नक्की सांगा मला आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा. तर चला दुसरी प्रोसेस दाखवते. तर रात्री बनवलेल्या होत्या शिल्लक अशा 2 चपात्या राहिलेल्या होत्या. तर चला म्हटलं आपण याचा सुगरा भुगरा बोलतो, चपातीचा काला बोलतो आमच्या भाषेमध्ये, खानदेशमध्ये. तर असा बारीक मी मिक्सरला करून घेतला बघा. तर याचा आपण नाश्तासुद्धा करू शकतो. तर इथं मी एक कांदा कापून घेतलेला, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या. तर ह्या हिरव्या मिरच्या आता मी कढईमध्ये तेलात टाकल्या आणि इथं आपण आता कापलेला कांदासुद्धा टाकून घ्यायचा. हे बघा, तर हा आपला नाश्तासुद्धा होऊन जातो. तर इथं मी हळद, धना पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी काश्मीरी असं टाकून घेतलं, चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि छान असा परतवून घेतला. तर बघा कसा वाटला हा नाश्ता. हा सुद्धा खायला छान लागतो आणि आपलं चपात्यासुद्धा वाया जात नाही. आणि इथंसुद्धा छान अशी वाफ देऊन घेतली मी आणि वरून जराशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेतली. खूप छान लागतो. तुम्ही पण असा चपात्या उरल्या की बनवून बघा, कसा वाटला नक्की सांगा व्हिडिओ. चला मग मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.